नमस्कार मैत्रिणींनो, आज आपली आजची आपली रेसिपी आहे हिरव्या वाटाण्याचे पराठे, जे की अतिशय पौष्टिक आणि एकदम हेल्दी अशी ही रेसिपी आहे. आणि थंडीच्या दिवसात वाटाणे सहज उपलब्ध होतात हिरवे, तर तुम्ही नक्की नक्की ही रेसिपी बघा, घरातील सर्वांना नक्की आवडेल. तर चला तर मग बघू आपली रेसिपी. नमस्कार, Cooking Marathi Tadka या youtube channel मध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्या वाटाण्याचे पराठे बनवणार आहेत, तर अतिशय वेगळ्या पद्धतीनं आणि एकदम टेस्टी असे बनणार आहेत. तर त्यासाठी आपण बेसन पीठ 1 वाटी घेतलेला आहे आणि त्याच वाटीनं आपण 4 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. तुम्ही मिक्स पीठं घेतले तरी चालतील, पण मी हे 2 पीठ घेणार आहे. ते गव्हाचं 4 वाटी टाकते. तर हे 4 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी बेसन पीठ आहे. दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पराठ्यासाठी आपल्याला एकदम घट्टही करायचं नाही आणि एकदम पातळ पण करायचं नाही, पीठ मध्यम पीठ ठेवायचं आहे. तर हे छान मिक्स करून घेतल्यावर याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ टाकते. याच्यानंतर हे रेड चिली फ्लेक्स आहेत ते घेतलेला आहे 1 चमचा आणि अर्धा चमचा ऑर्गॅनो टाकलेला आहे. तर हे छान मिक्स करून घेते. तर हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर मळून घेते. हे असं थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला छान एकदम पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही आणि एकदम नरम असं आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे अशा प्रकारे आपलं हे पीठ असं छान मळून झालेलं आहे. तर ह्याला आता आपल्याला थोडासा तेलाचा हात लावायचा आहे. थोडंसं तेल टाकून घेते आणि आपल्याला 15 मिनिट परत ह्याला झाकून ठेवून मुरू द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण पराठे करणार आहे त्याचे. तर हा असा घट्ट गोळा मळून झालेला आहे. जास्त आपण घट्ट पण केलेला नाही आणि जास्त पातळ पण नाही. ह्याला 15 मिनिट आता झाकून ठेवते आणि तोपर्यंत आपण याच्यामध्ये भरण्यासाठी जे लागणार आहे सारण स्टफिंग म्हणायचं त्याला, ते स्टफिंग आपण तयार करून घेऊ वाटाण्याचं. तर हे स्टफिंगसाठी आपण फ्रेश असे वाटाणे घेतलेले आहेत, एकदम छान गोड गोड असलेले घेतलेले आहेत, तर एकदम ताजे आहेत. आणि दुसरीकडे हे हिरवी मिरची, एक 5-6 हिरवी मिरची, एक गड्डी लसणाचा आणि आल्याचा 1 इंच तुकडा, एक मोठा कांदा कट करून घेतला आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर सगळ्यात अगोदर आपण मिरची वाटून घेणार आहे, आलं लसूण आणि मिरची. आलं आणि लसूण. तर हे हिरवी मिरचीचं आल्याचं आणि लसणाचं वाटण करून घेतलं आहे जाडसर असं. तर आपण ह्या जारमध्ये आता वाटाणे पण वाटून घेणार आहेत. तर कढई गरम करायला ठेवली, थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे, 1 ते 1.5 चमचा फक्त तेल टाकायचं आहे. छान कडकडीत गरम होऊ द्यायचे, तोपर्यंत आपण सुके मसाले घेऊ. तर हे धने पावडर घेतलेले आहे 1 चमचा. नंतर जिरे पावडर घ्यायची, जिरे पावडर अर्धा चमचा. नंतर थोडीशी काळी मिरी पावडर आहे ती पण थोडी घेते. नंतर हे आमचूर पावडर आहे थोडीशी. आणि गरम मसाला घ्यायचा आहे आपल्याला थोडासा. हे गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला आहे. तर तेल छान आता गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरे टाकते. आणि जिरे छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला नरम करायचा नाही, उगे मिनिटभर आपल्याला फक्त परतून घ्यायचा आहे. फक्त थोडा वेळ परतून घ्यायचा आहे, 1 मिनिटभर फक्त, कारण आपल्याला मऊ करायचा नाही हा कांदा, नाही तर आपलं हे जे सारण बनणार आहे ते चिकट बनेल, त्याच्यामुळे थोडासा कच्चाच ठेवायचा आहे. याच्यानंतर ही हिरवी मिरची आणि आल्या लसणाची पेस्ट आहे ती पण टाकून घेते. ते छान तेलावर परतून घ्यायची आपल्याला. मस्त सुगंध सुटलेला आहे एकदम छान आल्या लसूण हिरव्या मिरचीचं. तर हे आपण जे वाटण करून घेतलेलं आहे, तर हे वाटण आपण वाटाण्याचं करून घेतलेलं आहे, हे पण आपल्याला लगेच आता टाकून द्यायचं आहे याच्यात आणि छान मिक्स करून घ्यायचं.
आणि छान असं तेलावर परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे जे आपल्याला याच्यामध्ये मॉइश्चर असतं, ओलसरपणा, तो आपल्याला घालवण्यासाठी आपल्याला 1-2 चमचे बेसन पीठ वापरायचं आहे. बेसन पिठामुळे घट्टपणा येतो आणि ओला पुन्हा जे असतो तो शोषला जातो, मॉइश्चर शोषलं जातं. त्याच्यामुळे हे बेसन पीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. बघा जरा याच्यातला ओलसरपणा कमी झालेला आहे बेसन पिठामुळे. तर आता आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे जे की आपण घेतले होते, पूर्ण हे वाटीमध्ये टाकले होते ते टाकून घेणार आहे. मिक्स करून घेते. तर छान मिक्स केल्यानंतर हे आपल्याला थोडंसं याच्यामध्ये रेड चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो आहे ते पण आपण याच्यात टाकणार आहे. आणि नंतर कोथिंबीर टाकणार आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आणि सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं आहे चवीनुसार. 1-1.5 चमचा मी टाकते, तुमच्या चवीनुसार, तुमच्या सारण किती आहे त्याच्यानुसार तुम्ही मीठ टाका. 2 मिनिट परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर हे अशा प्रकारे छान आपलं शिजलेलं आहे. आता हे वाटाण्याचं सारण तर आपण थंड करायला एका ताटामध्ये घेणार आहे आणि याच्यानंतर आपण पराठा बनवणार आहे त्याचा. तर हे थंड होत आहे छान, तोपर्यंत आपण पीठ बघू तयार झालं आहे का ते. तर बघा पीठ किती एकदम छान नरम झालेलं आहे. त्याला परत एकदा आपण मिक्स करून घेणार आहे. एकदम असं मऊसूत एकदम झालेलं आहे. तर आपल्याला असं गोळा बनवून घ्यायचा आहे आणि वाटी करून घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून आपलं हे पूर्ण जे सारण आहे ते आतपर्यंत जाईल. तर हे कोरड्या पिठामध्ये हे करून आपण वाटी बनवून घेणार आहे आणि याच्यामध्ये सारण भरणार आहे. हे अशा प्रकारे. तर याच्यामध्ये आपल्याला हे स्टफिंग भरून घ्यायचं आहे. ते असं छान मध्ये दाबून सील करून घ्यायचं आहे पूर्ण आपल्याला हा उंडा.
आणि कोरड्या पिठामध्ये एकदम छान असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळीकडे हे पसरलं जाईल आपलं. आणि लाटायला घ्यायचं आहे. तर एकदम हलक्या हाताने लाटायचं आहे. तर हे अशा प्रकारे, हे जास्त पातळ पण लाटायचं नाही आणि जास्त जाड पण नाही लाटायचं. अशा पद्धतीने लाटून आपण शेकून घेणार आहे. आपल्याला अगोदर बिना तेल लावता असं कोरडं दोन्ही बाजूनं शेकून घ्यायचं आहे एकदम चांगलं. तोपर्यंत आपण दुसरं बनवायला घेऊ. तर हे दुसरा पण आपण सारण भरून घ्यायला लागलेलं आहे. हे पण त्याच पद्धतीनं एकदम सील करून घ्यायचं आहे, म्हणजे बाहेर येणार नाही. ही एक बाजू शेकली, आता दुसरी बाजू पण शेकून घेऊ. तर हे दुसऱ्या बाजूनं पण शेकून झालेलं आहे. तर या वेळेला आपल्याला बटर किंवा तूप, तेल तुमच्या आवडीनुसार काही पण लावू शकता. मी तेल वापरते. तर दोन्ही साईडनं एकदम खमंग असं भाजून घ्यायचं आहे लालसर. तर हे अशा प्रकारे पूर्ण छान आपलं खमंग एकदम भाजून तयार झालेलं आहे. तेल तुम्ही कमी जास्त प्रमाणात तुम्हाला आवडत असेल त्या प्रमाणामध्ये लावा. मी थोडंसं कमी कमी वापरलेलं आहे. तर हे आपलं तयार झालं. अशाच पद्धतीनं मी सर्व करते. तर हे दुसरं पण आपलं तयार झालेलं आहे. तर ह्याला पण आता शेकून घेतलेलं आहे दोन्ही बाजूनं. छान तेल लावून घेते एकदम. तर आपले पराठे झालेले आहेत. तर सर्व करून दाखवते तुम्हाला. तर हे अशा अशा पद्धतीनं हे दही आणि आपलं हे हिरव्या वाटाण्याचं पराठा एकदम मस्त झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.